सांगली महापालिका क्षेत्रामध्ये PR Patil रोडवरील कत्तलखाना येथे जनावरांची बेकायदेशीर कत्तल करणाऱ्या 9 जणांवर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अंकुश पांडुरंग गोडसे, वय 40, राहणार गावभाग जैन बस्तीजवळ सांगली यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. शब्बीर फखरुद्दीन बेपारी, सुनील योहान केंचे, शालमोन अती घाडगे, हैदर अली मुजाहमदी बेपारी, इरफान मुनीर बेपारी, गणेश मंगेश आवळे, सूरज जनार्दन आवळे, संदीप गोगा आवळे आणि विनोद पावलस तिवडे, सर्व राहणार सांगली अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सांगली महापालिकेच्या PR Patil रोडवर कत्तलखाना आहे. या महापालिकेच्या मालकीच्या जागेत तसेच संशयित यांनी महानगरपालिकेकडून भाड्याने घेतलेल्या जागेतील कत्तलखान्यात रविवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास जनावरांचे कत्तल करून परिसरामध्ये दुर्गंधी पसरवून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण केला आहे. म्हणून पंचगव्य चिकित्सा मानद प्राणी कल्याण अधिकारी अंकुश गोडसे यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम 1995 कलम 5 क, 9 अ, 11, महानगरपालिका अधिनियम 1988 कलम 376, भारतीय दंड संहिता 1960 कलम 269, 278, 34, प्राण्यावर क्रूरता प्रतिबंध कत्तलखाना नियम 2001चे कलम 2 ब, 3, 6, 8 प्रमाणे 9 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.